laxmichya pavlani आजच्या भागात आपण पाहणार आहोत, इकडे रोहिणी आणि राहुल हे एकमेकांबद्दल सोबत बोलत असतात. इतक्यातच राहुल जो आहे तो दरवाजाकडे पाहतो तर तिथे अद्वैत जो असतो तो दरवाजातच उभा असतो. राहुल शॉक होतो, त्याला असं वाटतं की त्यांनी काही ऐकलं नाही ना आमचं बोलणं. इतक्यातच अद्वैत हा खोलीमध्ये येतो आणि त्यासोबतच रोहिणी ही शॉक होऊन त्याला पाहून उभे राहते. लगेचच रोहिणी ही अद्वैतला विचारते की अद्वैत, अरे काय झालं बाळा, तू अचानकच आलास? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही नाही आत्तू, मी सहजच चेक करायला आलो की तुम्हाला कसं वाटतंय आणि कसं नाही ते. मगाशी तू पण खूप जास्त काळजीत होतीस म्हणूनच मला टेन्शन आलं होतं, म्हणूनच मी चेक करायला आले होते की तुला बरं वाटतंय का नाही म्हणून. तेव्हा रोहिणी म्हणते की तुला किती काळजी आहे बाळा माझी, आणि तुझ्यासमोर बघ तुझा हा जो भाऊ आहे ह्याला काय बोलू मी आता, खरंच मला तर टेन्शन आलंय, ह्याला मी जितकं समजवू तितकं कमीच आहे. असं म्हणून खरं तर ती राहुलवरती सगळ्या गोष्टी ह्या टाकून देते. दुसरीकडे अद्वैत हा रोहिणीला सावरत असतो तेव्हा रोहिणी ही अद्वैतला म्हणते की अद्वैत, अरे तुझ्या एवढी काळजी आता कोणच नाही घेणार आमची, खरंच तूच आमचा खूपच जास्त काळजी घेणारा मुलगा आहेस. त्यासोबतच अद्वैत जो आहे तो आता खोलीच्या बाहेर निघून जातो, कारण की त्याला आता दुसरीकडे पण जायचं असतं. रोहिणी ही आता राहुलवरती चिडलेली असते. इथे सुकन्या आहे ती तिच्या मैत्रिणीशी बोलत असते की काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला काहीही करून नोकरीही शोधावीच लागेल. त्यासोबतच इकडे ती म्हणते की चल जेवूया आपण, खूप जास्त उशीर झाला आहे आणि त्यासोबतच काकांना पण जेवायला देऊया. तेव्हा ती म्हणते अगं अगं काका हे मगाशीच जेवले. तेव्हा ती म्हणते की जेवले कसे काय? तेव्हा ती म्हणते की अगं मी मगाशी कांदा बिर्याणी केली होती, ती खरं तर मी त्यांना देऊन आले, पण त्यांनी एकच घास खाल्ला, ज्याच्यावरती ते मला नको म्हणाले आणून मी पुन्हा घेऊन आले. तर ती म्हणते की अरे म्हणजे ते जेवले नाही आहेत, आपल्याला काहीतरी वेगळं बनवायला लागेल जेणेकरून ते जेवतील. खरं तर तिने खूपच वाईट असा फोडणीचा भात बनवलेला, जो की तिने रेसिपी सांगल्यावरती सुकन्याला समजला. तेव्हा इकडे सुकन्या ही म्हणते की तू सांग की काय करायचं? तेव्हा इकडे ती म्हणते की अगं एवढी काय तू काकांची काळजी घेतीस, एवढे दिवस तर ते रस्त्यावरती जे मिळायचं तेच खायचे ना. तेव्हा ती म्हणते की हो ते खरं आहे, पण आता त्यांच्या नशिबात घरचं आणि चांगलं खाणं आहे. आधी होतं रस्त्यावर जे मिळायचं ते खायचं, पण आता त्यांच्या नशिबात चांगलं खाणं आहे. तेव्हा ती म्हणते बरं ते सोड, मला तू सांग की तू तुझी स्पेशल अशी कांदा बिर्याणी खाणार आहेस की मी बनवलेली पिठलं भात खाणार आहे? तेव्हा ती म्हणते की मला खरं तर असं वाटतंय की तू तुझी पिठलं भात खाण्यात जास्त चांगलं आहे म्हणून. तेव्हा इकडे ती आता काकांसाठी छान असं जेवण हे वाढून घेऊन येते. काका हे झोपलेले असतात तर ती काकांना उठवते, त्यांना म्हणते की काका उठा, हे बघा मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आली आहे, म्हणून प्लीज तुम्ही पटकन जेवून घ्या, असं म्हणून ती काकांना जेवायला देते. ते काका उठतात आणि एक एक घास खाऊ लागतात. काका जेवत असतात तेवढ्यातच जी सुकन्या आहे ती त्यांच्याशी बोलू लागते. सुकन्या ही त्यांना समजवत असते की काका आहो देवळात काय झालं होतं जेणेकरून हे सगळं झालं, म्हणून तुम्हाला किती लागलं आहे, ते त्याचा किती त्रास झाला आहे तुम्हाला, हे सगळं मला दिसतंय, म्हणून मला सांगा तुम्हाला असं काय झालं होतं देवळात जेणेकरून इतकं मारलं. तेव्हा तो जे काका आहेत ते सांगायचा प्रयत्न करतात. तेव्हा सुकन्या जी आहे ती बघते की काका सांगता सांगता भरपूर हायपर होत आहेत, म्हणूनच आता सुकन्या ही म्हणते की ठीक आहे जाऊ द्या, मला काहीच नका सांगू, तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही आधी मस्तपैकी जेवून घ्या, आरामात जेवा, काहीच घाई नाही आहे आणि काहीच नका बोलू, जाऊ दे ती सगळी गोष्ट, असं म्हणून सुकन्या ही ती गोष्ट जाऊन देते. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे सुकन्या ही बाहेर आलेली असते. एक मुलगा हा एका मुलाशी बोलत असतो की प्लीज मला पण तुमच्यामध्ये घ्या ना खेळायला. तेव्हा तो नाही म्हणतो. तेव्हा त्या मुलाला खरं तर तिकडे जागेवरती चक्कर येते किंवा फीट येते. सुकन्या ती पाहते. सुकन्या ही घाबरून जाते की नेमकं अरे बापरे ह्या मुलाला काय झालं. तेव्हा सुकन्या पाहते की त्याला चक्कर आली आहे म्हणून. जे पाहून सुकन्या आता पॅनिक होते. ती लगेचच तात्काळच प्रयोग करायला बघते. ती तिकडेच बाजूच्या गाडीवरती कांदा असतो तो कांदा घेते. इकडे आबाजी पाहत असतात की ही तीच मुलगी आहे जी काल घरी आली होती. तर ही मुलगी काय करते ते पाहायचा ते प्रयत्न करत असतात. इतक्यात आबाजी पाहतात की सुकन्यानी त्या मुलाचा जीव वाचवलाय आणि त्यासोबतच त्याला पाणी वगैरे खेळायला पियायला दिलंय. तेव्हा इकडे सुकन्या जी आहे ती त्या मुलांना समजवते की मुलांनो, असं नाही करायचं. आपण एखाद्याशी मैत्री करायची तर खूपच जास्त निथळ मैत्री करायची. इकडे रॉकेट हा बोलत असतो की खरंच ह्या मॅडम खूप चांगल्या आहेत, ह्या ताईंचं काम खरंच एक नंबर आहे. आबाजी हे रॉकेटला सांगत असतात की कधीकधी आपल्याला फक्त औषधाने सुद्धा बरं वाटत नाही, तर ते दिलेल्या मायेने, प्रेमाने, त्याच्या ऊबने खूप जास्त बरं वाटू लागतं. आणि त्यासोबतच जर कुणी इतकं प्रेमाने आपल्याशी बोलत असेल, चालत असेल, आपल्याला नीट काही गोष्टी समजवत असेल तर मात्र आपण आपोआपच बरं होतं. आणि तरीसुद्धा जरी आपण औषधांनी बरं नाही झालो तरी त्या प्रेमाच्या मायेपोटी आपण कधीकधी लगेचच बरं होऊन जातो. असं म्हणून आबाजी हे सुकन्याला पाहत बोलत असतात. ते म्हणत असतात की ही मुलगी जी आहे ती आपल्याकडे ती नर्स म्हणून आली पाहिजे. इथे सुकन्या ही म्हणत असते की मुलांनो, ह्या जगामध्ये जर तुम्ही मैत्री करताय तर त्या मैत्रीमध्ये काळं, गोरं, मोठं, जाड, लांबडं असं काहीच बघायचं नाही. खरं तर मैत्री ही जर तुम्हाला करायची आहे तर तुम्ही निथळ मनाने केली पाहिजे. अजिबातच कुठलेही त्याच्यामध्ये दोष शोधायचा नाही. जर तुम्ही त्याच्यात दोष शोधले तर मात्र तुम्हाला खूपच जास्त लोकांकडूनच जज करतं जाईल. आता बघा, हा मुलगा कसा तुमच्याकडे मैत्री मागायला आला, पण तुम्ही त्याला नाही म्हणालात तर त्याची तब्येत बघ कशी खराब झाली, असं म्हणून ती सांगत असते. आणि त्यासोबतच निसर्गाने सुद्धा आपल्याला इतके खेळ दिलेत, जे खेळ आपण आपल्या आयुष्यात रोजच खेळत असतो. कधी कधी निसर्ग हा आपल्याला पाऊस देतो, आपल्याला ऊन देतो, आपल्याला थंडी देतो, आपली सावली ही आपली कधी छोटी मोठी होते. ह्या सगळ्या गोष्टी ह्या निसर्गाकडून आपल्याला खूपच सहजपणे भेटलेल्या आहेत. म्हणून आपण त्याची पण मज्जा करायची आणि त्याचा पण आनंद घ्यायचा, असं म्हणून सुकन्या ही सगळ्या गोष्टी ह्या त्या लहान मुलांना सांगत असते. मुलांना सुकन्याचं सगळं बोलणं ऐकून खूपच जास्त मज्जा येते, कारण की सुकन्या ही त्यांना खूपच इंटरेस्टिंग पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी समजायचा प्रयत्न करत असते. इथे आता सुकन्या जी आहे ती म्हणते की व्हेरी गुड, असंच एकत्र राहायचं आणि एकत्रच खेळायचं, असं म्हणून ती स्वतःहून त्यांना सांगत असते. सोबतच म्हणते की चला आता मी पण तुमच्यासोबत खेळते, असं म्हणून सुकन्या ही सुद्धा आता त्या मुलांसोबत खेळायला सुरू करते. इथे सुकन्या ही त्या मुलांसोबत खूपच जास्त बिनधास्त आणि खूप छान अशी खेळू लागते.
दुसऱ्या सीनमध्ये अद्वैत जो आहे तो आता पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तो पोलिसांना भेटतो. तो त्यांना म्हणतो की तुम्हाला त्या गाडीबद्दल काय माहिती मिळाली का आणि नेमकं त्याच्यामागे कोण आहे आणि काय आहे, ॲक्सिडेंट कसा झाला होता हे मला माहिती करून घ्यायचं आहे. तुम्हाला काय माहिती मिळाली का? तेव्हा लगेचच तो पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो की नाही, ॲक्च्युली आम्हाला अजून तरी काही माहिती मिळाली नाही आहे, पण मिळाली की लगेचच सांगतो. तेव्हा अद्वैत हा त्या इन्स्पेक्टरवरती चिडतो. त्याला म्हणतो की हा कसला हलगर्जीपणा आहे, इतके दिवस झाले तुम्ही काय इन्व्हेस्टिगेट करताय? तेव्हा तो पोलीस इन्स्पेक्टर अद्वैतला म्हणतो की हे बघा, मी तुमची काळजी समजू शकतो, पण प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. इकडे जी सुकन्याची मैत्रीण आहे नेहा, ती रील बनवत असते आणि सुकन्याने बनवलेल्या साबणाचं प्रमोशन करायचा प्रयत्न करत असते. ती एक शर्ट घेऊन रील बनवते, जे की सुकन्या विचारते तिला की नेहा अगं काय करतेस तू? तेव्हा ती म्हणते की अगं तुने बनवलेला जो साबण आहे त्याचं पेड प्रमोशन करते. तेव्हा इथे ती म्हणते की अगं ते साबणाची आधी आपल्याला ऑर्डर टेस्टिंग वगैरे तरी करू दे. तेव्हा ती म्हणते की अगं होणार होणार, खरंच लवकरात लवकर टेस्टिंग होणार, तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस आणि आपल्याला 10 काही 10,000 ऑर्डर येतील असं म्हणून ती तिला समजवत असते. इथे सुकन्या जी आहे ती खुश होते आणि त्यासोबतच इतक्यातच ती नेहा तिला गुड न्यूज देते की अगं आपल्याला एक ऑर्डर आली आहे म्हणून. राहुल जो आहे तो आता रोहिणीशी बोलत असतो. रोहिणी जी आहे ती राहुलला समजवत असते की राहुल आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. तितक्यातच जी अनामिका आहे ती खोलीच्या बाहेर असते, तर ती राहुलला म्हणते की राहुल सर आतमध्ये येऊ का म्हणून. रोहिणी ही अनामिकाला पाहते, त्या क्षणी तिच्या डोक्यामध्ये वेगळी गोष्ट ही सुरू होते. राहुल हा अनामिकाला आतमध्ये बोलवतो आणि त्यासोबतच तो त्याच्या मम्माला सांगतो, मम्मा तू बोलत होती ना की आता मी काय करायचं ते, तर आपण आता हे करणार आहोत. अनामिका जी आहे ती घरामध्ये आता सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवेल, तेव्हा आपण घराबाहेर सगळ्या गोष्टी या आटपून देऊ असं म्हणून राहुलचा हा जो प्लॅन असतो तो आता खरं तर रोहिणीला प्रचंड आवडलेला असतो, कारण अनामिका हिलासुद्धा त्या दोघांसोबत काम करण्यामध्ये मजा येत असती, कारण तिला पण चांदेकरांचं भलं हे कधीच नाही झालं पाहिजे हेच आता हवं असतं. इथे राहुल हा सांगतो की एकदा का आपलं काम हे खलास झालं तर हे सगळं जे आहे ते आपल्या नावावरती लवकरात लवकर होईलच.
असं म्हणून तो प्लॅन करतो. अद्वैत हा प्रचंड चिडलेला असतो. त्याला असं वाटतं की खरे तू काळजी करू नकोस, तुझ्या गुन्ह्याचा जो गुन्हेगार आहे त्याला मी शोधून राहणारच, काहीही झालं तरी मी त्याला शोधणार, कारण मला तुझी खूप आठवण येते खरे, असं म्हणून त्याच्या डोळ्यातून अश्रू निघतात, जे की त्याला खूपच जास्त कमजोर बनवतात. त्याला कलाची इतकी आठवण येत असते की त्याच्या आठवणीमध्ये तो भर उन्हातसुद्धा रडू लागतो. त्याला खूपच जास्त त्रास होत असतो. त्याला माहिती असतं की कला ही त्याच्यासोबत नाही आहे, तरीसुद्धा कलाची आठवण काढून तो मध्ये मध्ये रडत असतो. इथे तो म्हणतो की काळजी करू नकोस, मी लवकरात लवकर तुझ्यासोबत हे ज्यांनी कोणी काही केलं आहे त्याला शोधून काढेल, असं म्हणून तो सांगत असतो. इथे सुकन्या ही नेहाला सांगत असते की अगं ही चिठ्ठी बघ ना, ही चिठ्ठी ॲक्च्युली त्या फाईलमध्ये होती, मला वाटलं की ही चिठ्ठी माझी आहे म्हणून, पण ही चिठ्ठी माझी नाही आहे. मी उगाचच त्यांना म्हटलं की ही चिठ्ठी माझी आहे, पण जरा बघतेस का ही चिठ्ठीमध्ये नेमकं काय आहे. तेव्हा तिची मैत्रीण जी नेहा आहे ती आता खोलते, तर खोलायला चिठ्ठी लागतेच. इतक्यात एक बाजूवाल्या काकू येतात. ते म्हणतात की माझं शर्ट द्या, माझं शर्ट ही घेऊन आली आहे म्हणून. असं म्हणून ती म्हणते की अहो कुठलं शर्ट, माझ्याकडे नाही आहे तुमचं कुठलं शर्ट. तेव्हा लगेचच सुकन्या ही आता नेहाला बाजूला घेऊन जाते आणि त्यासोबतच तिला विचारते की इंग्लिशमध्ये विचारते. तेव्हा ती म्हणते की हो म्हणून. तेव्हा लगेचच इकडे ती त्या काकूंसमोर जे काय खरं खरं आहे ते बोलून टाकते. लगेचच इकडे सुकन्या म्हणते की काकू अहो तुम्ही कशाला चिडताय, थांबा थांबा, ती लगेचच तुम्हाला तुमचं शर्ट जे आहे ते देऊन टाकते. असं म्हणून इकडे जी आता नेहा आहे तिचं शर्ट जे आहे त्यांना देऊन टाकते. इथे काकू म्हणतात की तुम्ही मुली ह्या काय करताल आणि काय नाही हे खरंच सांगता येत नाही, असं म्हणून त्या चिडून निघून जातात. कारण की त्या बोलत असतात की हे कधी शर्ट चोरतील ह्याचा भरोसा येत नाही. दुसरीकडे राहुल आणि मम्मा हे बोलत असतात. मग राहुल हा बोलतो की मम्मा काय घाई आहे, आपण काही ना काहीतरी गेम हा करूनच टाकूया, मला तर असं वाटतंय. एवढ्या दिवस या सगळ्या गोष्टी करायचा मला प्रचंड कंटाळा आलाय, मला तर असं वाटतंय की आपण गेम हा खल्लास करून टाकूया. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे जर गेम हा खल्लास करूनच टाकला तर आपल्यावरती संशय येईल आणि आपल्याला आता सध्या तरी अशी कुठलीही गोष्ट करायची नाही आहे ज्याच्यामध्ये आपल्याबद्दल त्यांना संशय येईल.
अद्वैत जो आहे तो आता कुठेतरी माझ्यावरती डोळे बंद करून हा विश्वास ठेवायला लागलाय. मला त्याचा तो विश्वास हा मोडून द्यायचा नाही आहे. अचानकच मला असा बॉम्ब फोडायचा आहे जेणेकरून त्याला सगळ्या गोष्टी ह्या नीट समजून जातील आणि ते तुझ्यासोबत कसं वागलेत हे पण नीट समजून जाईल. इतक्यातच अद्वैत हा आता आबांच्या खोलीमध्ये येतो. त्याची आईसुद्धा तिथेच बसलेली असते आणि त्यासोबतच इकडे अद्वैत म्हणतो की आबांची जर तब्येत ही खराब झाली होती तर तुम्ही मला आधीच का नाही बोलून घेतलं? तर लगेचच त्यांची जी आई आहे ती त्याला म्हणते की अरे तू ऑफिसमध्ये कामात होतास म्हणूनच मला तुला बोलवूशी नाही वाटलं. इथे जे आबा असतात ते म्हणतात की खरं तर आपण नर्स ही कशासाठी बोलून घेतली आहे? माझी काळजी करायला, बरोबर? आणि आज तीच इथे उपस्थित नाही आहे जेव्हा मला बरं वाटत नाही आहे, मग आपण त्या नर्सला कशाला ठेवलं आहे? असं म्हणून तो खरं तर अद्वैतलाच प्रश्न करत असतो. इथे अद्वैत हा म्हणतो की आबा, अहो तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, थांबा मी ताबडतोब त्या मुलीला कॉल करून विचारतो की ती मुलगी कुठे राहिली म्हणून आणि ती आज का नाही आली असं विचारायचा प्रयत्न करतात. इथे आता जो अद्वैत आहे तो ताबडतोब त्या मुलीला कॉल करतो. त्या मुलीला म्हणतो की अच्छा अच्छा ठीक आहे, असंच तो कॉलवरती बोलत असतो. तर इकडे तो सांगतो त्याच्या आईला की ॲक्च्युली त्या मुलीला दुसरीकडे जॉब मिळाला आहे म्हणूनच आता तिला इथे जमता येईना. तेव्हा अद्वैत म्हणतात की अरे ज्या मुलीला स्वतःहून कॉल करायची पण एक पद्धत नाही आहे ती मुलगी समोरच्याची काय काळजी घेणार? ती जी मुलगी आहे ती खरंचच अजिबातच चांगली नाही आहे. आता मला तर असं वाटतंय तुला त्याच मुलीला बोलवावं लागेल जी मुलगी ही उशिरा आली होती इंटरव्ह्यू द्यायला. असं म्हणून इकडे आबा हे स्वतःच त्या मुलीचं नाव सुचवतात. तेव्हा इकडे अद्वैत जो आहे त्याला पण आता आबांचं जे बोलणं आहे ते बरोबर वाटू लागतं. त्याला असं वाटतं की खरंच जर तिला नोकरी असती दिली असती तर ती आज इथे उपस्थित असती आणि आबांची काळजी घेत बसली असती. इथे आबा जे आहेत त्यांना खरंच सुकन्या ही त्यांची नर्स म्हणून तिकडे हवी असते. अद्वैत म्हणतो की थांबा आबा, मी लगेचच त्या मुलीला कॉल करतो आणि उद्या यायला सांगतो. असं म्हणून अद्वैत जो आहे तो तिला कॉल करत असतो, पण तिचा कॉल हा काय फारसा लागत नाही. इकडे अद्वैत हा तिला कॉल हा ट्राय करतच असतो, पण तिचा कॉल काही केल्यास लागत नसतो.
इथे आता अद्वैत जो आहे तो म्हणतो, ठीक आहे आबा, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जर ती मुलगी नर्स म्हणून हवी आहे तर मात्र मी तिलाच बोलून घेतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं म्हणून आबा हे आता सुकन्या ही त्यांची नर्स म्हणून येणार आहे या गोष्टीवरती खुश होते आणि त्यासोबतच त्यांना ते ऐकूनच अर्धं हे बरं वाटू लागतं. इथे आबा जे आहेत ते आता विचार करत असतात. तेव्हा इकडे अद्वैत हा म्हणतो की थांबा, मी पुन्हा एकदा त्याला कॉल करून बघतो. तेव्हा आबाजी हे खुश झालेले असतात की जर ती मुलगी आली तर मात्र मला थोडं बरं हे तिला पाहूनच बरं वाटेल, कारण त्या मुलीचा चेहरा हा खूपच जास्त रेअर आहे आणि त्यासोबतच खूपच आनंदी आहे. मला स्वतःहूनच ती मुलगी आवडली असं म्हणून आबा हे सांगत असतात. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अद्वैत हा स्वतः सुकन्याला घरामध्ये बोलवतो. सुकन्या हिला तुळशीजवळ मंगळसूत्र सापडतं आणि तेच मंगळसूत्र आता ती घरात घेऊन येते. जेणेकरून ती जशी घरात येते ती घरच्यांना सगळ्यांना म्हणते की तुळशीजवळ हे मंगळसूत्र होतं, हे या घरच्या लक्ष्मीचंच असेल ना, आणि त्यासोबतच इकडे संपून जातं.